Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आता सहा वाजलेले आहेत. आम्हाला सहाला निघायचं होतं, पण आम्ही पावणे सहाला उठलो आणि आता फ्रेशच होतो आहे. चहा वगैरे घेऊन आम्ही निघणार आहे आता पुण्याला जायसाठी. आता मी आहे अमरावतीला. ॲक्च्युली कालचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल मे बी. जर तर काल आम्ही नागपूरवरून अमरावतीला आलो आणि दुपारी आलो होतो, मग दिवसभर इथे होतो. मम्मी वगैरे सगळे इथेच आहेत आणि मग त्यानंतर आता आम्ही निघणार आहे पुण्यासाठी. तर आज आमचा असा प्लॅन आहे की सहाला निघू आणि सहा साडेसहापर्यंत तिकडे पोहोचू, पण ते काही शक्य झालं नाही. आता आम्हाला साडेसहा वाजतीलच एनिवे. आता रेडी होतो आहे. अनाया पण उठून गेली माझ्यासोबतच. तर आता रेडी झालो की लगेच निघणार आहे. सोबत मी अनायाचं फूड पाणी सगळं रेडी करून घेते, म्हणजे तिचं दुपारचं जेवण होईल आणि त्यानंतर जर तिला लागलं तर फीड करता येतं किंवा बनाना आमच्यासोबत आहे. तर असं सगळं अरेंज करून आता मी आम्ही निघणार आहे. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आमची पुण्याची जर्नी बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया पुढे.
इकडे अनायाचं फूड वगैरे रेडी झालेलं आहे आणि हे बनाना वगैरे सगळं मी घेतलेलं आहे सोबत.
पुण्याला जी काही सगळी झाडं आहेत ना, ते आम्ही इथूनच नेत असतो. नेहमी मम्मी छोटी छोटी झाडं आमच्यासाठी लावून ठेवतात, कारण ना आमचा असा एक्सपिरियन्स आहे, पुण्याच्या नर्सरीमधून जर झाडं घेतली ना तर ती लवकर मरून जातात आणि इथनं नेलेली झाडं ती खूप छान राहतात. तर इथनं खत वगैरे आम्ही सगळं नेत असतो. तर आता दादा आमच्यासाठी झाडं रेडी करून देत आहे. कुंडी नेणं काही शक्य होत नाही म्हणून एका पॉलिथिनमध्ये नेतो आणि मग तिकडे लावून देतो गेल्या गेल्या. तर ही दोन झाडं आता आम्ही घेतलेली आहे.
जे जे
काय आहे का नानू ते? काय आहे ते?
जे जे
अरे देवा.
हा, हे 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 अं, अं, अं.
नानू जायच्या वेळी आजीबरोबर मस्त खेळत होती, पण जेव्हा केव्हा तिला मी दिसली किंवा माझा आवाज आला ना, तिला मीच हवी असते, मग तिचं रडणं सुरू होऊन जातं. आणि इथे आता आमची मालगाडी लोड झालेली आहे, निघायची वेळ झाली. यावेळी गाडीत पण थोडीशी मागे जागा दिसत आहे, कमी भरलेली आहे. डिक्कीत बऱ्यापैकी सामान मावून गेलं, कारण ना जसं मी तुम्हाला सांगितलं होतं यायच्या वेळी की इथे भरपूर सारं सामान द्यायचं होतं आम्हाला, तर ते खाली झालेलं आहे आणि न्यायचं फार जास्ती नव्हतं. तर आज थोडीशी सीट मागची खाली दिसते आहे.
मला लय आवडते.
मी पायच नाही.
असं रडू दे. का काकाला बाय कर.
Bye Anu, Nanu bye bye.
Bye.
आणि रेडी होता होता ना आम्हाला सात वाजलेच, तर आम्ही फायनली सात वाजता निघालो. त्यानंतर अनायाचे डायपर्स ना मी विसरून गेली होती आतमध्ये, मग आता ते डायपर्स घेतले आणि आता अनाया झोपलेली आहे. तर तिला लगेच फीड केलं, झोपून गेली, कारण सकाळी ना ती माझ्याबरोबरच उठली होती सहा वाजता, तर तिची काही झोप झालेली नव्हती, तर ती झोपणारच होती लगेच. तर तिला फक्त फीड केलं तर ती लगेच झोपून गेली. आता आम्ही निघालेलो आहे.
आणि होपफुली असं दाखवत आहे की सहा साडेसहापर्यंत आम्ही पोहोचू, पण आम्ही मध्ये मध्ये ब्रेक घेत घेत जातो, तर आम्हाला मला वाटते सात आठ तर वाजतीलच. तर आता बघूया की किती वाजेपर्यंत पोहोचतो आणि पुढची जर्नी कशी असते, काय असते, अनाया आमच्यासोबत कशी एन्जॉय करते की क्रँकी होते, कसं सपोर्ट करते, हे सगळं तुम्हाला मी पुढे दाखवतेच. तिचं जेवणाचं मी कसं मॅनेज करते, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये पुढे बघायला मिळणारच आहेत. तर चला मग आता आम्ही ॲक्च्युली अमरावतीवरनं निघालेलो आहे. तर पुढे आम्हाला समृद्धी महामार्ग लागतो, एक दीड एक पाऊण तासामध्ये वगैरे लागेल. तर तोपर्यंत आम्हाला रस्ता तसा मस्त आहे, त्यामुळे काही फार प्रॉब्लेम होत नाही. ॲक्च्युली आधीच्या वेळी कसं होतं, पुण्याला पुण्यावरनं इकडे यायचं म्हटलं म्हणजे रोड्सच चांगले नव्हते, त्यामुळे मग खूप त्रास व्हायचा. पण आता एकदम सुखमय जर्नी होते आणि म्हणून आम्हाला ना कारची एकदम सवय झाली आहे. जर कारने यायचं नाही तर मग फ्लाईटच एक ऑप्शन आहे. तर फ्लाईटने जर आला ना तर एवढं सामान जे आहे ते काही आमचं येत नाही. आणि आम्ही नेहमीच दहा दिवसासाठी तरी येतोच, कारण कसं आहे दोन्हीकडे राहावं लागतं. तर सासरी पण माहेरी पण, त्यामुळे कसं आम्ही भरपूर दिवसानंतर पण येतो, तर कमीत कमी दहा दिवस तरी जातातच आमच्या इकडे. म्हणून मग आम्हाला सगळं सामान लागतंच, कारण अनायाचं सगळ्या गोष्टी खूप असतात. आता आधी पण आमचं राहायचंच, कारण इतक्या दिवसाचं म्हटलं म्हणजे काही ना काही फंक्शन वगैरे पण असतं. तर आता आता तर जास्ती ॲडिशनल झालेलं आहे, म्हणून मग आम्हाला फ्लाईटनी तर काही सुटेबल होत नाही आणि ट्रेनची जर्नी तर काही ओव्हरनाईट अनायासोबत करणं शक्य नाही, कारण आम्हीच मला वाटते खूप दिवसाआधी केलेली असेल कधीतरी, तीन वर्षाआधी वगैरे, कारण त्यानंतर आम्ही पण ट्रेनची जर्नी केलेली नाही आहे. आणि रात्रभर फीड वगैरे करावं लागतं, तर ते काही ट्रेनमध्ये कम्फर्टेबल होणार नाही आणि तिची झोप पण होणार नाही. त्यामुळे ट्रेनचं ऑप्शन तर आम्ही कधीच ऑप्ट करत नाही. मग आमच्याकडे दोनच ऑप्शन असतात, एक तर कारने जायचं किंवा मग फ्लाईटने. तर फ्लाईटचं तुम्हाला सांगितलं काय प्रॉब्लेम आहे. तर जर असं समजा क्विक ट्रिप असेल चार पाच दिवसाची, तीन चार दिवसाची, तर मग पॉसिबल आहे फ्लाईटनी येणं. तर आता पुढच्या वेळी बघूया, लग्नाच्या वेळी आम्ही मे बी फ्लाईटनी येऊ, पण ते पण काही श म्हणजे फायनल नाही आहे. तर बघू आता कसं होते पुढे. चला मग आता पुढचं जे काही आहे तुमचा तुमच्याशी मी सगळं शेअर करते. आता वाजलेले आहे आठ आणि आम्हाला भूक लागली नाही, पण आता समृद्धी महामार्ग लागणार आहे आणि त्यानंतर ना जेवणाचे काही ऑप्शन्स फार नसतात तिथे. मागच्या वेळी तुम्हाला मी दाखवलं माझ्या ब्लॉगमध्ये, खूप असं काहीतरी छोटंसं असतं आणि तिथे फूड कसं मिळेल याची काही गॅरंटी नसते. मग म्हटलं इथेच खाऊया आणि आम्हाला आठवलं लास्ट टाईम पण आम्ही इथेच थांबलो होतो आणि ते वडा मिळतो ना, मोठा वडा, तो छान होता इथे. म्हटलं मग चला इथे थांबून थोडंसं नाश्ता करून घेऊ. भूक फार नव्हती कारण एकच तास झाला आम्हाला निघून. आम्ही थोडंसं चहा टोस्ट वगैरे खाऊन आलो होतो आणि आता म्हटलं चला थोडंसं नाश्ता करूया, म्हणजे समृद्धी महामार्ग क्रॉस होईपर्यंत आम्हाला काही फार भूक लागत नाही आणि लागलीच तर मध्ये थोडं काही मिळतं मग ते घेता येतं. आणि आम्ही तसंही ब्रेक घेत घेत जातो आणि एक एक तासाने आम्ही ब्रेक घेतोच, थोडासा दहा मिनिटाचा पाच मिनिटाचा का होईना, कारण गाडीला पण रेस्टची गरज असते आणि आम्हाला सुद्धा, म्हणजे रोशनला एकदम कंटिन्यू चालवून चालवून कसं डोळ्यांना त्रास होतो, मग थोडीशी रेस्ट घेतली की ते इल्युजन होत नाही. म्हणून मग आमचा प्रत्येक एका तासाने किंवा शंभर किलोमीटर असं म्हणू शकतो आमचा एक ब्रेक असतोच दहा मिनिटाचा तरी.
अनाया अजून झोपलेलीच आहे आणि इथे हा माझ्यासाठी वडा आलेला आहे. आता मी हा खाते. त्यांनी इथे घेतला आलूबोंडा रस्सा, कारण ना हे पुण्यात कॉम्बिनेशन काही छान मिळत नाही, हे कॉम्बिनेशन विदर्भाचंच आहे. मग त्याला वाटलं चला शेवट विदर्भ सोडता सोडता आपण हा एकदा ट्राय करूनच घ्यावा. आणि इकडे आम्ही लागलो फायनली समृद्धी महामार्गावर. आम्ही मस्त नाश्ता केला दोघांनी आणि समृद्धी महामार्गाला लागलेलो आहे. तर अनाया अजूनही झोपलेलीच आहे. तसं आता फक्त साडेआठ वाजता आहेत आणि नऊ वाजता तिच्या ब्रेकफास्टचा टाइम होतो, तर ती उठेलच तेवढ्या वेळात. मग आम्ही बनाना आणलेला आहे किंवा तिचं फूड पण आणलेलं आहे. तर आम्ही प्रयत्न करेल की तिचं फूड जे आहे ते मी तिला आधी द्यावं, म्हणजे कसं जास्ती वेळ झाल्यावर देण्यात काही पॉईंट नाही, कारण तीन चार तास मॅक्झिमम आपण ठेवू शकतो, त्यानंतर मग ते फूड काही मला वाटत नाही द्यायला पाहिजे. तर मी फूड बनवून आणलेलं तिला लवकर द्यायचा प्रयत्न करेल. आणि घरी सात वाजता निघालो म्हणजे आम्ही तिथे पावणे सातला वगैरे ते बनवलेलं आहे. तर तीन चार तास काही प्रॉब्लेम नाही. तर ती उठल्यावर मी आज बनानाच्या ऐवजी तिला तिचं ते जेवण बनवून आणलेलंच देणार आणि नंतर मग दिवसभर जर गरज पडली तर मग बनाना देता येतो. तर असं सगळं मॅनेज मी करणार आहे आज. तर आता बघूया ती कधी उठते. आम्ही घरून ना मस्त ताक घेऊन आलेलो आहे. हायड्रेटेड राहते बॉडी जर आपण ताक वगैरे पिलं. आणि मॅडम पण उठलेले आहे.
गावावरनं मम्मी येताना ताक घेऊन आल्या होत्या आणि आम्हा दोघांनाही खूप आवडतं म्हणून ती छान मसाला ताक बनवून दिलेला आहे. म्हणजे दिवसभर हे पीत पीत गेलं ना तर बॉडी छान हायड्रेटेड राहते.
आता अनायाची झोप मस्त झालेली आहे. ती उठली, तिला पाणी वगैरे दिलं. ती उठल्यानंतर जेवण काही आम्ही दिलं नाही, कारण तिला मी मस्त कंटिन्यू फीड करत आहे. मग जेव्हा केव्हा आम्ही थांबू एखाद्या फूड कोर्टला आमच्या लंचसाठी तेव्हाच तिला मी जेवण देते. आणि आता ना नऊ वाजलेले आहेत, तर म्हटलं आता सध्या काही तिला जेवण देत नाही, तिला पाणी दिलं, फीड करत आहे. आणि आता ती खेळत आहे आता, कारण एकदम फ्रेश झाली, मस्त झोप झालेली आहे. तर आता थोडा वेळ छान खेळणार ती. खाऊ नाही बेटू, खाऊ नाही, छी आहे. हम्म नानाला भूक पण लागली होती का नाही? डब्यावर हमला नाही करायचा, असं नाही, असं नाही करू, हात नाही. मग आता दहा वाजले होते, अनायाच्या जेवणाची वेळ झालेली होती. मग आम्हाला पण ब्रेक घ्यायचा होता. मग आम्ही थांबलो इथे फूड कोर्टवर आणि म्हटलं सगळ्यात आधी अनायाला जेवायला देऊ, मग बाकी आपल्याला काय खायचं आहे ते खाता येईल. खूप मोठा खाऊ घेऊन आता आम्ही निघालेलो आहे, कारण आम्हाला गाडीत चालता चालता काहीतरी चटरपटर पाहिजे असतं, तर म्हणून हे सगळं घेतलं. पहिले ना मी चिप्स वगैरे घ्यायचे, पण अनायामुळे काही मला ते खाता येत नाही, तर मग आता छोट्या छोट्या गोळ्या घेतल्या मस्त खायसाठी.
हंड्रेड किलोमीटरची जर्नी झाली होती. मग परत एका छोट्याशा टी ब्रेकसाठी आम्ही थांबलो. आता वाजलेले आहेत दीड. अनायाची एक मस्त झोप झाली, ती मस्त दोन तास झोपली होती, त्यामुळे आमची जर्नी ना खूप इझी होऊन जाते. जर ती झोपली ना तर शांततेत राहते, नाहीतर मग खूप दंगा घालते. आणि आता जेवायची वेळ सुद्धा झालेली आहे. आम्ही आतापर्यंत खूप हे ते सगळं खात होतो, त्यामुळे काही फार भूक लागली नाही. मगाशी पण आम्ही कचोरी खाल्ली मस्त एक. आता म्हटलं चला जेवण करायला कुठेतरी थांबूया. आणि समृद्धी महामार्ग सुद्धा संपलेला आहे, तर आता आम्ही बाहेर निघालेलो आहे नॉर्मल रस्त्यावर पुण्यापर्यंत. तर आता जेवायसाठी कुठेतरी थांबणार, मग लंच झालं की पुढची आमची जर्नी परत सुरू करणार. तसं तर जर आम्ही नाशिक रोडपर्यंत पोहोचलो ना तर आम्हाला याच्या आधी पण मी तुम्हाला सांगितलं असेल की आकाशमध्ये किंवा त्या बाजूला आता ना मोक्ष लागलेला आहे, त्या दोन ठिकाणी जेवायला आवडतं, कारण जेवण पण चांगलं असतं आणि व्यवस्थित पण आहे ते. पण आता ना ते खूप लांब आहे, तेवढ्या वेळ काही आमच्याकडनं राहणं होणार नाही. तिथे पोहोचेपर्यंत आम्हाला अडीच तीन वाजतील मे बी, आणि जेवायची वेळ झालेली आहे. बाकीचं कितीही काहीही खाल्लं ना तरी जेवण जेवण असतं. आणि जेवल्यावर थोडंसंच, म्हणजे जर्नीमध्ये आम्ही ॲक्च्युली खूप जेवत नाही, थोडंसं कमी जेवण करतो, म्हणजे झोप येणार नाही. तशी माझी पण एक झोप झालेली आहे थोडीशी एक वीस पंचवीस मिनटं अनायासोबत, तर कारण मला खूप झोप येत होती तर मी झोपून घेतलं आणि आता फ्रेश वाटतंय. तर आता मध्येच थांबून आम्ही जेवण करतो आणि मग बघूया त्या पुढे कसं काय होतं. तर मग आता ना जेवणासाठी आम्ही थांबलो. आमचं ऑर्डर येईपर्यंत ना अनायाचं जेवण होऊन जातं. तर ॲक्च्युली मी तिला दहा वाजता दिलं होतं आणि आता दीड वाजलेला आहे. मधामधात फीड करते, पण ते किती गाडीत फीड होतं काही कळत नाही, त्यापेक्षा मग थोडंसं खायला दिलेलं बरं असतं. आणि मग थांबलोच आहे तर मग तिला एक बनाना छोटावाला जो आहे तो मस्त स्मॅश करून तिला देत आहे आता. तर म्हणजे अजून दोन तीन तास तिला चालतं, काही प्रॉब्लेम होणार नाही, ती मस्त राहते. तर आणि तिला भूक पण लागली होती, आम्हाला कळते ती जिने जर इझिली खाल्लं म्हणजे तिला भूक लागलेली आहे. तर आता एक बनाना देते, त्यापेक्षा जास्ती नाही. आणि त्यानंतर मग आमचं जेवण आलं की आम्ही पण जेवण करतो. बाजू घरी येता येता आम्हाला साडेपाच पावणे सहा झाले होते. आणि घरी आल्यावर सगळ्यात पहिले इतकी जास्ती धूळ होती, तर बेडशीट वगैरे सगळं मी काढून घेतलं. बेडरूम सध्या साफ केलेला आहे, आता बेडशीट वगैरे टाकायची आहे आणि खूप जास्ती धूळ आहे म्हणून त्यामुळे फक्त फक्त अनायासाठी पहिले बेडरूम साफ केली, म्हणजे तिला इकडे आणता येईल, कारण धुळीची एलर्जी नको व्हायला उगाच. तर म्हणून आता मी एकदम होमलेस दिसत असणार आहे. तर मी बेडरूम साफ केली, तोपर्यंत रोशन तिला बघत होता. आणि मॅडमचा आल्या आल्या कारभार पण सुरू झालेला आहे. हे ही लाय बटन दाबून ना ती लाईट लावते, तर हे तिकडे कारभार असा चाललेला आहे आमचा. आणि तिला कळलंय म्हणजे आम्ही आपल्या घरी आलेलो आहे, इकडे इकडे असा असा आमचा कारभार होता. कळलेला आहे ना तुला नानू? कसं कळलं तुला? तू कुठे आला? अच्छा, तू इथे इथे कामा करतो, तुला सगळं आठवलं का ले? अले पोल्ला. तर तिचं झालं आणि मी धूळ दाखवतो तुम्हाला. आता सध्या बेडरूमच साफ झालेली आहे, तर मी धूळ दाखवते. झाडझूड व्हायची आहे, तर हे बघा.
इतकी जास्ती धूळ झालेली घरात, मी सगळं काही आता पुसून घेतलेलं आहे. फर्निचर, बेडशीट वगैरे काढून घेतली. आता नवीन बेडशीट टाकता येईल, म्हणजे धुळीचा काही प्रश्न नाही. सगळं छान पुसून घेतलेलं आहे. हे सगळं इथे खूप जास्ती धूळ होती आणि मला माहिती आहे तिथे आल्याला ती सगळ्यात पहिले उभी होते, म्हणून मी सगळं पुसून घेतलं. कशाचा आवाज येतो नानू? कशाचा आवाज येत आहे? भिली तू? तू भिली का? तू भीत आहे का? काय झालं? कशाचा आवाज आहे? अरे नानू उभा राहिला, नानू उभा राहिला, नानू पल्ला. जोपर्यंत ताई येत नाही तोपर्यंत म्हटलं सध्याचा रोबो लावावा, तो थोडासा साफ करेल म्हणजे आम्हाला घरात वापरायला जरा बरं होईल. तर रोबो लावलेला आहे आणि अनायाचे एक्सप्रेशन्स एकदम भारी असतात रोबो लावलं की. काय आहे ग? काय आहे? रोबो चालत आहे का? तुला पकडायचं आहे? पकडायचं आहे? पकडते का रोबो? ही रोबोला बघण्याची एक्साइटमेंट आहे.
आमच्याकडे क्लिनिंगसाठी मी हा रोबो यूज करते. तर मला खूप जणांनी विचारलं की हा चांगला काम करतो का, त्याचे रिव्ह्यू सांगा. तर ॲक्च्युली हा काही स्पॉन्सर्ड व्हिडिओ नाही आहे, माझ्या घरचा रोबो आहे, मी यूज करते नेहमीच, तुम्ही बघितला असेल खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये. तर हा कसा काम करतो मला दिसेलच. बघा किती सारी धूळ आहे, तो छान घेतो. फक्त याचा एक ड्रॉबॅक आहे की तो पोछा जो आहे तो छान लावत नाही, म्हणजे डस्टिंग छान करतो पण क्लिनिंग छान करत नाही. कारण ना ते एक फर फर असं उमटतं वाईट वाईट आणि त्याचा जेवढा जो पोर्शन आहे तसं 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 फिरवत नेतो आणि ते काही चांगलं वाटत नाही. म्हणून पोछा तर हातानेच लावावा लागतो, पण बाकी हे डस्टिंगचं काम खूप छान करतं. माझी बेडरूम क्लीन करून झाली होती. म्हटलं इथे आता खूप दिवस घर बंद होतं त्यामुळे वास पण चांगला येत नाही, म्हणून कापूर लावून घेतला, ज्याने खूप छान मस्त फ्रेग्रन्स येतो आणि फ्रेश पण वाटतं. मग बाकी सगळे इकडचे तिकडचे जाळे काढणं वगैरे माझं चाललेलं होतं.
इकडे रोबोट, इकडे पसारा.
आणि आमच्या दोघांचीही कामं वाटलेली आहेत. तर आल्या आल्या रोशन इकडे बाल्कनीची क्लिनिंग करायला लागला आणि मी घरातली. हे बघा बाल्कनीत तर एकदम बेकार धूळ झालेली आहे. आणि अनायाला असं बसवून ठेवलं इकडे, म्हणजे ती डॅडाकडे बघते, माझ्याकडे बघते आणि <laughs> स्वतः स्वतःला एंटरटेन करून घेते. आणि त्याचबरोबर रोबो पण तिला परत लावून दिला, कारण ती रोबोला बघून ना खूप हॅपी होते आणि त्याला बघत बसली राहते आरामात. तर ती बघ कशी बघते खालनं.
आणि आता माझं फिफ्टी पर्सेंट काम झालेलं आहे. बेडरूम बिलकुल क्लीन आहे. सामान अनपॅक आता आम्ही उद्या आरामात करणार, कारण अनायाच्या जेवणाची वेळ वगैरे होणार आहे, त्यामुळे एवढं सगळं एका वेळी होऊ शकत नाही. तर आता बेडरूम क्लीन झालेला आहे, आमच्या झोपण्याची सोय झालेली आहे आणि हॉल पण क्लीन झालेला आहे. फक्त आता किचन राहिलेली आहे. हॉलमधलं सुद्धा सगळं फर्निचर मी पुसून घेतलं. आता ताई येणार, त्या झाडू फरशी छान करून देणार आणि किचन पण त्यात जेवढं त्यांना पॉसिबल आहे तेवढं क्लीन करून देणार. पण आता अनायाच्या जेवणाची वेळ होणार आहे, कारण सात वाजले आहे आणि तिची आंघोळ, माझी आंघोळ, रोशनची आंघोळ ह्या सगळ्या गोष्टी व्हायला आम्हाला आठ वाजतील. मग आठ साडेआठला मी तिला जेवायला देते. तर म्हणून मी म्हटलं आता इथे फुल स्टॉप लावावा आणि पहिले तिची आंघोळ घालावी, म्हणजे बाकीची कामं वेळेत होतील. तर आता पहिले मी तिची आंघोळ घालते आणि मग त्यानंतर बघते पुढचं काय करायचं ते. इकडे माझी बेडरूम मस्त क्लीन आहे, बेडशीट वगैरे छान फ्रेश टाकली. हे सामान आहे ते आता उद्या आरामात अनपॅक करू आम्ही. नानू काय करायचं? गांगा गांगा करायचा नाही करायचा? बरं. तर ना सगळ्यात आधी अनायाला आंघोळ करून दिली आणि माझी आंघोळ व्हायचीच आहे, पण तिच्या जेवणाची वेळ झालेली होती. मग तिच्यासाठी सॅरेलॅक बनवलं, पाणी गरम केलं तिचं आणि तिला जेवायला आता देत आहे. त्यानंतर रोशन फ्रेश झालेला आहे, आता रोशन तिला सांभाळेल आणि मग मी स्वतः फ्रेश होते. आणि मग आता डिनरचं बघूया. आता काही एनर्जीच राहिलेली नाही आहे, सकाळपासून ट्रॅव्हल, त्यानंतर आता परत सगळं साफसफाई सगळं झालं. तर आता मी ना बाहेर मे बी आम्ही जाऊ, तर पहिले आता मी फ्रेश होते. <laughs> आणि फायनली आम्ही रेडी झालेलो आहे. आता खूप जास्ती थकलेलो नाही नाही बरं बरं. तर आता ना फायनली मी रेडी झाली. नऊ वाजलेले आहेत, सगळं आवरेपर्यंत नऊ वाजले. तर तीन तास घरातली कामं सगळी केली, आंघोळ केली, फ्रेश झालो. आता जेवण करायला आम्ही चाललेलो आहे बाहेर. आणि आता जेवण झालेलं आहे. आता तिला झोप आलेली आहे म्हणून थोडी चिडचिड होत आहे, तर तिला मी गाडीतच फीड करते, तर ती झोपून जाईल आणि तोपर्यंत मग आम्ही पण जातो, कारण आम्हाला पण भूक लागलेली आहे आता. तर चला मग आता डिनर करून येऊ.
मला वाटलं होतं की अनाया आता झोपून जाईल, पण ती काही झोपली नाही, ती तर उड्या मारत होती. मग इथे आम्ही फक्त सिम्पल मस्त दाल खिचडी ऑर्डर केली, कारण फार काही खायची इच्छा पण नव्हती. ती खाऊन आलो. मग त्यानंतर सोसायटीतले आमचे फ्रेंड्स म्हणाले की आम्हाला भेटायचं आहे. आम्ही खूप थकलो होतो, पण म्हटलं चला इतक्या दिवसानंतर आलो होतो, त्यांना पण फार इच्छा होती अनायाला भेटायची. मग आम्ही भेटलो बाहेर. मग आता बाहेर भेटल्यावर काय, तर मग काहीतरी चहा, कॉफी, सोडा असं काहीतरी होतं. मग म्हणून मग आम्ही सोडा घेतला मस्त सगळ्यांनी आणि असं झाला आमचा दिवसाचा शेवट. तर खूप हेक्टिक डे होता, पण एंड मस्त सगळं छान यांना भेटून झाला, फ्रेश झाला माणूस. आणि मग इथेच संपवते आजचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला, मी सगळं काही कसं मॅनेज करते हे तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला मिळालेलं आहे. तर कसा वाटला मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.